शेतकऱ्यांसाठी सोळा ऑगस्टच्या ठळक बातम्या. मराठवाड्यातील दुष्काळ दूर करण्यासाठी कटिबद्ध, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. उत्पादनाच्या अंदाजाने सोयाबीन बाजार मंदीत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन वर्षभरात चाळीस टक्के पडले. तर सध्या आंतरराष्ट्रीय बाजार सोयाबीनचा भाव चार वर्षातील सर्वात नीचांक पातळीवर आहेत. राज्य व केंद्र शासनाने अद्याप भरला नाही विम्याचा हप्ता. खरीप हंगामाप्रमाणे केळी पीक विम्याचाही रकमेला होणार उशीर. राज्यात सरासरीपेक्षा सत्तावीस टक्के अधिक पाऊस, महिनाअखेरीस जोर वाढण्याचा अंदाज. गतवर्षीच्या तुलनेत यंदा खरिपाचा पेरा वाढला. तेलबियांना अधिक पसंती, पेरणीत एक पॉईंट चार टक्क्यांनी वाढ. तर हंगामात नऊशे एकोणऐंशी लाख हेक्टरवर आतापर्यंत खरीप पिकांची पेरणी झाली आहे. विदर्भ व मराठवाड्यात दुग्ध विकास प्रकल्प, राज्य मंडळाचा निर्णय, एकशे एकोणपन्नास कोटींच्या निधीला मान्यता.